आज आठवण येते इंजिनियर हिरोजी इंदुलकरांची, ज्यांनी हा किल्ला बांधला. किल्ला बांधला तेव्हा महाराज आग्र्याच्या कैदेत होते. आजचा कोणी गुप्तेदार इंजिनियर असता तर टक्केवारी खाऊन बसला असता, गब्बर झाला असता. पण हिरोजींनी स्वतः कर्ज काढून किल्ला उभा केला. त्यानंतर हिरोजींनी रायगडाचं काम केलं. महाराज खुश झाले. महाराजांनी विचारले, सांगा तुम्हाला काय बक्षीस हवं आहे? तेव्हा हिरोजी म्हणाले, देणार असाल तर एक काम करा, जगदेश्वरांच्या त्या मंदिराच्या पायरीवर माझं तेवढं नाव लिहा. पायरीवर जेव्हा तुमचा पाय पडेल तेव्हा माझ्या मस्तकी राजांच्या चरणाचा स्पर्श होतोय असं वाटेल. राजांनी शब्द दिला, तुम्ही जर कधी रायगडावर गेला तर तुम्हाला त्या पायरीवर लिहिलेलं दिसेल, सेवेशी ठाई तप्तर हिरोजी इंदुलकर. आज कुठे आहे ही सेवा, कुठे आहे निष्ठा? हे सवाल विचारण्याचं कारण महाराजांचा पुतळा 8 महिन्यामध्ये कोसळतोय.